राहणार चला, हिरो होंडा स्प्लेंडर बोला. पंधरा पाच चार हजार एक्केचाळीस सौ एक्केचाळीस सौ एक्केचाळीस सौ चार पाच सौ चार पाच सौ चार पाच सौ चार पाच.
चोपडा सब डिव्हिजनमध्ये, फॉरेस्टच्या सब डिव्हिजनमध्ये टोटल चार रेंज आहेत: अडावद, चोपडा, वैजापूर आणि देवझिरी. साधारण या चार रेंजमध्ये अवैध डिंक वाहतूक, अवैध लाकूड वाहतूक किंवा बेलन वाहतूक या प्रकरणांमध्ये गेल्या आठ ते नऊ वर्षात ज्या जप्त केलेल्या गाड्या होत्या पंचवीस चोपडा सब डिव्हिजनमध्ये, तर त्या वन विभागाने भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसप्रमाणे कारवाई करून त्या जप्त केलेल्या होत्या. आणि या ज्या गाड्या होत्या या सर्व बेवारस असल्यामुळे त्याच्यावर चेसिस नंबर अथवा विना क्रमांकाच्या असल्याने त्या सर्व भंगारमध्ये विकण्यासाठी वन विभागाने आर टी ओकडून ज्या किमती आहेत त्या ठरवल्या आणि त्यानुसार आज लिलाव करण्याचं प्रयोजन होतं आणि त्या अनुषंगाने पेपरला जाहिरात देऊन आज लिलाव झालेला आहे. आणि या लिलावामध्ये एकूण एकोणावीस लोकांनी सहभाग नोंदवलेला होता. त्याच्यामध्ये जो महसूल आहे साधारण दीड लाखापर्यंत मिळायची शक्यता आहे, कारण सर्व गाड्या भंगारमध्ये त्या रस्त्यावर वापरण्यासारख्या नाही आहेत. त्या भंगार म्हणूनच वन विभागाने त्याचा लिलाव केलेला आहे.